नमस्कार. आज आपण एका अशा ऐतिहासिक क्षणाबद्दल बोलणार आहोत जो खूप महत्त्वाचा आहे. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ, प्रतापगड, छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची भेट.
हो, आणि या भेटीबद्दल बोलायला आपल्याकडे भरपूर साधनं आहेत. म्हणजे बघा, समकालीन मराठी बखर आहे, सभासद बखरीसारखी.
जी त्या काळात लिहिली गेली.
अगदी. मग आधुनिक काळातलं विश्लेषण करणारे काही अभ्यास आहेत. ज्येष्ठ इतिहासकार जदुनाथ सरकार यांचं महत्त्वाचं संशोधन आहेच आणि अगदी एल एस सी संस्थेचे राजकीय संदर्भ देणारे काही कागदपत्र पण आहेत.
बरं, तर या सगळ्याच्या आधारावर आपण आज जरा खोलात जाऊन पाहूया की ह्या भेटीमागे नक्की काय व्यूहरचना होती, काय घटना घडल्या आणि त्याचे परिणाम काय झाले. सुरुवात करूया पार्श्वभूमीपासून. म्हणजे एका बाजूला शिवाजी महाराजांचा वाढता प्रभाव आणि दुसरीकडे त्यांना रोखायला आलेला अफजल खान.
हो. बरोबर. ही भेट काही अचानक ठरलेली नव्हती. म्हणजे एका विश्लेषणात असं म्हटलंय की जवळजवळ चार पाच महिने याची तयारी किंवा ती परिस्थिती तयार होत होती.
काय सांगताय? चार पाच महिने? म्हणजे ही अगदी विचारपूर्वक केलेली योजना होती दोन्ही बाजूंनी.
महाराजांच्या बाजूनं तर नक्कीच. ती फक्त सावधगिरी नव्हती, अफजल खानाचा धोका, त्याचा संभाव्य दगाफटका हे सगळं लक्षात घेऊन महाराजांनी एक पक्की योजना आखली होती.
म्हणजे केवळ सैन्य जवळ ठेवणं किंवा चिलखत घालणं इतकंच नाही?
त्याच्या खूप पुढे जाऊन, म्हणजे अनपेक्षित शस्त्रांचा वापर. आपण सगळे ऐकतो वाघनखांबद्दल आणि बिचवा ही शस्त्र निवडण्यामागे पण विचार होता.
हो हो.
खानाची ताकद आणि त्याचा तो मिठी मारण्याचा डाव, त्यालाच आव्हान देणारी ही तयारी होती. जदुनाथ सरकारांनी पण या गुप्त तयारीबद्दल लिहिलं आहे.
अच्छा, म्हणजे महाराज फक्त बचावासाठी नाही तर वेळ आलीच तर प्रतिहल्ला करण्यासाठी पूर्ण तयारीत होते. मग भेटीच्या वेळी काय झालं? आपण ऐकतो की खानानंच पहिलं पाऊल उचललं दगा करण्याचं.
हो, बहुतेक सगळे स्रोत हेच सांगतात. बखरी, कथा आणि अगदी जदुनाथ सरकारांनी जे पर्शियन आणि मराठी स्रोत तपासलेत त्यातूनच हे दिसतं की मिठी मारताना खानाने कट्ट्यारीचा वार करण्याचा प्रयत्न केला.
आणि इथेच महाराजांची तयारी कामी आली.
अगदी. आणि मग महाराजांचा तो प्रतिहल्ला, वाघनख्यांचा वापर, अत्यंत जलद आणि प्रभावी. आणि या सगळ्यात आपण जीवा महाला किंवा सय्यद बंडा यांच्या नावांचा उल्लेखही ऐकतो.
हो, कथांमध्ये त्यांची भूमिका पण महत्वाची सांगितली जाते.
अगदी. सभासद बखरीत याचं सविस्तर वर्णन आहे. यात महाराजांची समयसूचकता, योजनेची अंमलबजावणी हे सगळं दिसतं. हे केवळ शौर्य नव्हतं, तर नियोजन आणि धाडस यांचं मिश्रण होतं.
पण मला एक विचारायचं होतं की या घटनेला फक्त बखरी किंवा कथांचाच आधार आहे की आणखी काही ठोस पुरावे आहेत? कारण इतिहासात मतभेद असू शकतात.
प्रश्न अगदी योग्य आहे, पण पुरावे आहेत, फक्त बखरी नाहीयेत. तत्कालीन ब्रिटिश आणि डच ईस्ट इंडिया कंपन्यांच्या कागदपत्रांमध्ये याचे पडसाद दिसतात. म्हणजे ही घटना एवढी मोठी होती की तिची नोंद परकीय व्यापाऱ्यांनी पण घेतली.
अच्छा.
इतकंच नाही तर प्रतापगडाच्या आसपासच्या मंदिरांच्या नोंदींमध्ये सुद्धा अप्रत्यक्ष संदर्भ मिळतात.
आणि जदुनाथ सरकारांनी या सगळ्याची पडताळणी करूनच या घटनेवर शिक्कामोर्तब केलेला आहे.
ठीक महत्वाचं आहे. एका कथात्मक स्रोतात महाराजांच्या त्यावेळच्या मनस्थितीबद्दल एक वाक्य आहे, हा दगा करणार होता, मी माझं स्वराज्य वाचवलं. या वाक्यात खूप मोठा अर्थ दडलाय, नाही का?
नक्कीच. ते वाक्य म्हणजे त्या क्षणाचं गांभीर्य आणि महाराजांच्या कृतीमागची प्रेरणा स्पष्ट करतं. ती केवळ स्वतःच्या बचावाची लढाई नव्हती, तर ते स्वराज्य जे मोठ्या कष्टाने उभं केलं होतं ते वाचवण्याची लढाई होती. तो विश्वासघाताला दिलेला एक थेट आणि गरजेचा जबाब होता.
तर एकंदरीत आपण असं म्हणू शकतो की प्रतापगडची भेट ही फक्त एक लष्करी घटना नव्हती. ती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी, त्यांची अचूक व्यूहरचना आणि त्यांचं धाडस या सगळ्याचं प्रतीक ठरली.
अगदी बरोबर. आणि या घटनेचं महत्त्व खूप जास्त आहे. या विजयानंतर मराठा साम्राज्याच्या उभारणीला एक नवी दिशा मिळाली. महाराजांचं नेतृत्व सगळ्यांनी मान्य केलं आणि स्वराज्याचा विस्तार वेगाने व्हायला लागला. खरं तर एका अर्थाने ही एका महायात्रेची खरी सुरुवात होती.
हं. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की जर जर त्या दिवशी प्रतापगडावर काही वेगळं घडलं असतं, जर या भेटीचा निकाल वेगळा लागला असता, तर मराठ्यांचा इतिहास आणि कदाचित भारताचा पुढचा राजकीय प्रवास किती वेगळा असता? विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.
खरंय, इतिहास हा असाच असतो. एका घटनेने सगळं बदलू शकतं.